मैदानातील गट क्रमांक 28 सुटण्यासाठी सज्ज.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 28 सुटला. ही गाडी बाद झाली. बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतो 28 मध्ये सेमीसाठी पात्र. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कसपणाला अतिशय सुंदर आणि गोळीचं निर्वाद वर्चस्व. वळवा चला 29 वळवा. गाडी क्रमांक 28 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी श्री चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी, शंभूराज अक्षयभाऊ गायकवाड, श्रीपाद दत्ताभाऊ कटके या गाडीचा 1 नंबर आला. विजय.